पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडला. ज्या पुणेकरांना या कार्यक्रमासाठी अयोध्येला जाता आलं नाही अशा पुणेकरांसाठी पुणे शहर भाजपा आणि माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्याकडून अयोध्येमधील राम मंदिराप्रमाणे मंदिर SP महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये साकारण्यात आलं. सोमवारी या प्रति राम मंदिराचं आणि रामलल्लाचं हजारो नागरिकांनी दर्शन घेतलं. पुणेकरांनी एकत्र येत अनोखा दीपोत्सव साजरा करत फटाक्याची आतिषबाजी, लेझर शो आणि महाआरती करण्यात आली.
मुलांकडे जरा लक्ष द्या, लहान मुलांना सांभाळायचं.
अयोध्येतलं मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी उभी केली आहे. खूप मोठ्या संख्येने नागरिक दर्शनाला येतात आणि आता थोड्याच वेळामध्ये नागरिकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्तेच दीपोत्सव मोठ्या प्रमाणात होणार आहे. फायर शो होतोय, लेझर शो होतोय आणि पुढचे 2-3 तास खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, एक राम भक्तीच्या लहर अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निर्माण करून सर्वजण राम भक्तीमध्ये तल्लीन होतील अशा प्रकारचं नियोजन आहे.